नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या healthy and legal helpline मध्ये स्वागत करते. पहाटे उठल्यापासून आपलं रोजचं रुटीन सुरू आपण करत असतो. अनेक विचार आपल्या डोक्यामध्ये असतात आणि त्या विचारांमध्ये आपण गर्क असतो. आज काय करायचं, कशामुळे काय चांगलं आहे आरोग्याला, ह्या गोष्टींचा विचार आपल्या डोक्यामध्ये खूप असतो आणि तोच विचार डोक्यात असतो. म्हणूनच मी आज आणखीन एक छान विषय घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. तो म्हणजे जिरे आणि दूध. या योग्य पद्धतीने जर आपण घेतलं तर ते आपल्या शरीरासाठी कसं औषधासारखं कार्य करत असतं. म्हणजे आपण रोजच्या जेवणामध्ये जिरे वापरत असतो, रोज चहा घेताना दूध वापरत असतो, दुधाचं दही बनवत असतो, सगळं काही करत असतो. परंतु ह्या दोन गोष्टी मला असं वाटतं तुम्ही कधीच आजपर्यंत ऐकल्या नसतील की जिरं आणि दूध हे कॉम्बिनेशन कसं काय. म्हणूनच म्हटलं की जर ते योग्य पद्धतीने घेतलं तर त्याचा आपल्याला औषध म्हणून उपयोग होतो. कसं ते बघूयात आता. आता जिरे आणि दूध यांची योग्य सेवनाची पद्धत काय आहे, तर पहिल्यांदा काय करायचं की कोमट दूध घ्यायचं एक ग्लासभर, त्याच्यामध्ये जिरे पावडर घालायची. जिरे पावडर घातल्यानंतर म्हणजे अर्धा चमचा एक ग्लासमध्ये अर्धा चमचा जिरे पावडर घालायची किंवा भिजवलेले जिरेसुद्धा अर्धा चमचा चालू शकतात. आता हे बनवायचं कसं, तर साधारण तुम्ही झोपता रात्रीच्या वेळेला, त्यावेळेला हे जिरे अर्धा चमचा जिरे पाण्यामध्ये रात्री भिजवून ठेवायचे आणि सकाळी हे पाणी गाळून ते दुधामध्ये म्हणजे कोमट दुधातनं घ्यायचं आहे आपल्याला. तर हे जे पाणी आहे किंवा थेट कोमट दुधात तुम्ही जिरे पावडर टाकून घेतलं ना तरीसुद्धा चालतं, काहीच हरकत नाही आहे. मग आता हे कधी घ्यायचं? सकाळी उपाशीपोटी, म्हणजे डिटॉक्स आणि पचन सुधारण्यास खूप छान मदत होते. हे कॉम्बिनेशन ऐकल्यानंतर तुम्हाला खूप आश्चर्य वाटेल आणि म्हणूनच मी हा व्हिडिओसुद्धा अगदी सकाळच्या प्रहरी बनवते आहे की तुम्हाला सकाळी हा लक्षात राहील की आपल्याला हे करायचं आहे. तर कोमट दुधामध्ये जिरं, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की अर्धा चमचा जिरे रात्री पाण्यामध्ये भिजवून ठेवा, सकाळी ते उकळून घ्या गरम पाण्यामध्ये किंवा न उकळता गार पाण्यामध्ये तुम्ही भिजवलं असेल तर ते गार पाणी तुम्ही गाळून घ्या आणि ते कोमट दुधामध्ये मिसळायचं. किंवा जर एवढं सगळं करायचं नसेल तर जिरे पावडर आहे तीसुद्धा अर्धा चमचा दुधात टाकली आणि दूध गरम करून उकळून घेतलं तरीसुद्धा चालतं. परंतु हे दूध सकाळी उपाशी पोटी घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामुळे डिटॉक्सिकेशन होण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी खूप मदत होते. किंवा रात्री झोपण्यापूर्वीसुद्धा जर झोप सुधारण्यासाठी आणि ताण कमी करण्यासाठी तुम्हाला घ्यायचं असेल तर हे दूध फार उपयोगाचं आहे. म्हणजे रात्रीसुद्धा तुम्ही हे दूध घेऊ शकता. आता याचे शरीरावर काय चांगले परिणाम होतात, तर पचनशक्ती सुधारते पहिली गोष्ट, कारण दूध काही लोकांना जड पडतं म्हणून जिरे घालून घेतल्यास ते सहज पचतं. ॲसिडिटी, गॅस, पोट फुगणे हे सगळं कमी होतं. सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक गोष्ट सांगते, ज्यांना दूध पचत नाही मी तर असं म्हणते, मी तर रोज गाईचं दूध वापरते, त्याच्यामुळे मला पचनाचा काही प्रश्नच येत नाही. अनेक वर्ष मी आज गाईचे दूध वापरते आहे. त्यामुळे हे जे दूध आहे हे आपल्याला आरोग्याला खूप चांगलं असतं. त्या पचायलाही हे दूध खूप छान असतं. त्याच्यामुळे हे दूध आपण बरं का घ्यायचं आणि छान त्याच्यामध्ये हे जिरे पावडर घालून गरम करून घ्यायचं असतं. तर म्हणून ह्या दुधात जर जिरे पावडर घातली तर आपल्याला ॲसिडिटी होत नाही. दोन म्हणजे काय होतं की प्रतिकारक शक्ती, आपली जी रोगप्रतिकारक शक्ती असते ते खूप छान वाढते. म्हणजे दुधातील प्रथिनं अधिक जिऱ्यातील अँटीऑक्सिडंट्स म्हणजे ह्याच्या is equal to immunity मजबूत होते. तर त्यामुळे आपण सर्दी, खोकला, संसर्ग यापासून स्वतःचं संरक्षण करू शकतो. तर तिसरी गोष्ट आहे हाडे आणि सांधे मजबूत होतात. तुम्ही म्हणाल की हाडे आणि सांधे कसे काय मजबूत होतात? तर दुधातलं कॅल्शियम आणि जिऱ्यामधलं लोह, मॅग्नेशियम हे हाडं आणि सांधे निरोगी ठेवतात. त्यामुळेच कॅल्शियम आणि लोह आणि मॅग्नेशियम हे आपल्याला हाडांसाठी खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे हे आपल्याला निरोगी ठेवतात. सांध्यातल्या जर वेदना असतील, सूज कमी होऊ शकते ह्याच्यामुळे. तर म्हणून हे दूध घेणं खूप आवश्यक आहे. आता चौथी आणि महत्त्वाची, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे झोप. कारण झोप जर तुमची पूर्ण झाली नाही तर तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटत नाही आणि दिवसभर जर फ्रेश नाही वाटलं तर तुम्ही दिवसभर काहीही काम नीट करू शकत नाही. त्यामुळे तुमची झोप होणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून जर तुम्ही हे दूध रात्री घेतलं तर रात्री घेतल्यावर मेंदू अतिशय शांत होतो, हार्मोन्स संतुलित होतात. अनिद्रा असेल तुम्हाला, मानसिक ताण असेल तर तो सुद्धा कमी होतो. म्हणून रात्री झोपताना तुम्ही अर्धा चमचा जिऱ्याची पावडर जर गरम दुधात किंवा कोमट दुधात घेतली तर त्याचा खूप फायदा होतो आणि झोपेचा त्रास कमी होतो, झोप न होण्याचा त्रास. पाचवं म्हणजे वजन नियंत्रणात राहतं. हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. आजकाल सगळेजण वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी काय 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 करत असतात, कुठली कुठली औषधं घेतात, कुठली कुठले योगा करतात, कुठली कुठल्या गोळ्या घेतात आणि ह्या सगळ्यांचे साईड इफेक्ट्स वेगळे होतात ते वेगळंच. त्याच्यापेक्षा आपल्या घरगुती हा उपाय काय वाईट आहे. तुम्ही जर समजा जिरं आणि दूध घेतलं तर तुमचं वजन आपोआप नियंत्रणात येतं. कारण जिऱ्यामुळे काय होतं, चरबी वितळते, मेटाबॉलिझम जे आहे ते वाढतं, दूध हे तृप्ती देतं आणि त्यामुळे जास्त खाणं कमी होतं. आणि म्हणून ह्या दोन्ही गोष्टी आपण करायच्या आहेत. 6 म्हणजे त्वचा तुमची जी आहे ती अतिशय निरोगी होते. तुमचे जर केस आहेत तेही निरोगी होतात, मऊ होतात.
तर जिऱ्यामुळे काय होतं तर रक्तशुद्धीकरण होतं आणि त्वचा स्वच्छ आणि उजळ दिसते आणि त्यामुळे जिरं हे आपल्याला खूप आवश्यक आहे. आपण भाजीतनं जे जिरं घेत असतो, खरं सांगायचं तर ते भाजीतनं जिरं आपल्याला खूप कमी प्रमाणात मिळत असतं, परंतु जर आपण रोज जिरं आणि दूध घेतलं तर ते आपल्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात जातं आणि त्यामुळे काय होतं, आपलं रक्तशुद्धीकरण होतं आणि रक्तशुद्धीकरण झालं की आपोआपच आपली त्वचा स्वच्छ आणि उजळ दिसते. तसंच दुधामुळे काय होतं, तर दुधामुळे त्वचेला आणि केसांना पोषण मिळतं. कॅल्शियम आहे त्याच्यामुळे त्वचेलाही खूप पोषण मिळतं आणि केसांनाही छान पोषण मिळतं. तर हे नक्की घ्यायला पाहिजे. 7 म्हणजे गर्भवती स्त्रियांसाठी हे अतिशय उपयुक्त आहे. ह्याच्यामध्ये लोह, कॅल्शियम आणि खनिजे असतात, त्यामुळे पचन तर सुधारते आणि गर्भवती स्त्रियांना बघा थकवा येतो काम केल्यानंतर, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप उपयोगाचं आहे. परंतु जिरं काही वेळेला उष्णता निर्माण करतं, म्हणून डॉक्टरांचा सल्ला गर्भवती स्त्रियांनी जरूर घ्यावा, त्याच्याशिवाय हे करू नये. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काळजी कोणती घ्यायला पाहिजे, तर लॅक्टोज इंटॉलरन्स असलेल्या लोकांनी हे टाळायचं आहे बरं का, कारण ह्याच्यामुळे वेगळे प्रॉब्लेम्स अजून सुरू व्हायला नको. दररोज एकच ग्लास पुरेसा असतो. अतिसेवन केलं तर मात्र जुलाब आणि पोट बिघडू शकतं. त्याच्यामुळे तुम्ही एकतर सकाळी घ्या अंशापोटी किंवा संध्याकाळी म्हणजे रात्री झोपताना घ्या. दोन्ही वेळेला घेतलं तर कदाचित जुलाब किंवा पोट बिघडू शकेल, त्यामुळे याची काळजी नक्की घ्या. तसंच ज्यांना अल्सर आहे, जास्त आम्लपित्त आहे, त्यांनीसुद्धा डॉक्टरांचा सल्ला घ्या बरं का, कारण जिरं हे उष्ण असतं, त्यामुळे ते घेत असताना तुम्हाला थोडंसं काळजी घेऊनच हे सगळ्या गोष्टी कराव्या लागेल. तर मला वाटतं आजच्या माहितीमध्ये तुम्हाला खूप सारी गोष्टी कळल्या असणार आहेत. तुम्हाला ही माहिती नक्की आवडली असणार आहे. आवडली असेल तर नक्की एक लाईक द्या, त्याचप्रमाणे ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअरही करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.